पावसाळी टोमॅटोमध्ये बऱ्याच वेळेला हा विल्टिंगसारखा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. तर ह्याची कारणं काय आहेत? तर ह्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा जुनं तुमच्या जमिनीमध्ये विल्टिंग असणे किंवा जमिनीमध्ये बुरशी असणे किंवा खताचा आपण इरेग्युलरपणे सोडणे किंवा आपल्याच काहीतर कुठल्या तर गोष्टीच्या चुकीमुळं अशी रोपं मरत असतात. पण हे रोप मेल्यावर आपण सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम करतो की बाबा जमिनीमध्ये बुरशीनाशक सोडतो, त्यामुळं अजून आपल्या प्लॉटला आपण समस्या उभं करत असतो. असं का? कारण का जर का आपण जमिनीमध्ये कंटिन्यू बुरशीनाशक सोडत गेलो तर सॉईल मायक्रोबायोलॉजी असू दे किंवा सॉईल बायोलॉजी असू दे, ही खूप सगळी डिस्टर्ब होऊन जाते आणि पुढं भविष्यात जे पिकाला अपटेक करायचं आहे किंवा पुढं जी पिकं लावायचे त्यालासुद्धा ते घातक ठरू शकतं. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम करा की डिसइन्फेक्शन करून घ्या. Borgave Technologyचं फ्री फायर येतं जे इको फ्रेंडली आहे, डिसइन्फेक्शन पण करतं आणि जमिनीला पण कुठला धोका देत नाही. किंवा अदरवाईज आपण बॅक्टेरियाचा वापर करू शकतो, पण बॅक्टेरियाचा एवढ्या फास्ट आपल्याला रिझल्ट मिळत नाही.